संपर्क साधणार आहे का? मतदारसंघ निवडला होता, तसं महाराष्ट्रातला असं कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की त्या ठिकाणी मतांची चोरी झाली?
माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण की शहात्तर लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे, इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणतंय. त्याच्यामुळे ते शहात्तर लाख मतदान घ्यायचं, मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणारं माहिती मागितली होती. त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की शहात्तर लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत, हेच इलेक्शन कमिशनला जर माहित नसेल तर हे इलेक्शन खोटं आहे असंच त्या ठिकाणी धरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही.
कालच्या.